चला मित्रांनो, कशी आपली मिरची फटाफट सांगा बरं का. हे बघा, ही मिरची लागवड आहे, एका महिन्याची लागवड आहे. हिला पहिले भेसळ डोस टाकला होता. भेसळ डोस टाकल्यानंतर तिला रोपावर पहिले लावायच्या पहिले हिला लावायच्या पहिले तो आपण भेसळ डोस टाकलाच होता, पण रोपारोपण औषध मारून घेतलं ज्या दिवशी लावायचं त्या दिवशी. ते औषध मारल्यानंतर बेनिओ या औषध फवारणी केली होती रोपावर, फवारून मग ते रोप लावलं होतं. आता तुमच्यासमोर हे आता आहे आपली मिरची लागवड आपण स्वतः केलेली. मिरची लागवड करत असताना तुम्ही 4 बाय 4, 4 बाय 4 फुटावरती बेड आणि झिगझॅग पद्धत आहे. बघा, ही झिगझॅग पद्धत अशी असते, ही अशी झिगझॅग पद्धत असते लावायची. तर याच्यामध्ये पहिले ऊस होता 2 वर्ष, त्या ऊसामध्ये नंतर मग मिरची घेतली. मिरचीनंतर आता हे आहे. त्याच्यावरती थ्रिप्स वगैरे येण्यासाठी तुम्ही ना कुठून तरी लागवड केल्यानंतर त्याच्यात खोडाजवळ काय टाक <clears throat> मेरेकत नाही, थायमेट सोडून द्या. एक थोडं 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 द्या, थोडं थोडं थायमेट भेटत असेल, थायमेटनं खूप याला फरक पडतो. आणि बुरशीजन्य पदार्थ औषधी सोडायचे, बुरशीनाशक जमिनीतलं आणि वरतून पण. बघा एकदा आपली मिरची बघा कशी, हिला फुटवे पण छान आहेत सध्या तरी, ही छान आहे, पण पुढं चालून सांगता येत नाही काय आहे तर, आहे की नाही. त्याच्यावरती जे थ्रिप्स येतं ना ते महत्त्वाचं. हे बघा, हे जे थ्रिप्स आहे ना, हे असं झाड होतं त्या थ्रिप्समुळं. तुम्हीही मिरची लागवड करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण एका महिन्याचीच मिरची आणि स्वतः आपण लावलेली. ही 1 एकरमध्ये लावलेली मिरची आपण. याला काहीच नाही, फक्त 1 महिना झालेला आहे ह्या मिरचीला. तुम्ही जर इच्छुक असाल, काही तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. कमेंट करून सांगा मिरची कशी वाटली तुम्हाला आपली. धन्यवाद.